एखाद्या ठिकाणी जर आग लागली ना तर माणसाच्या आयुष्यभराची कमाई म्हटलं काही मिनिटात जाऊन खाक होते. Achalpur Paratwada शहर लय मोठं होत आहे, पण जितकं मोठं होत आहे तितकं अंदर अंदर गल्या त्या छोट्या होत आहेत. गेल्या दोन तीन वर्षात अचलपूरात आणि परतवाड्यात ज्या प्रामुख्याने आगा लागल्या, अरे जायला धड रस्ता नव्हता राजो, तरी अग्निशामन अचलपूर परत ज्या आहे सेवा त्यानं ते पुरेपुरी आग विझवली. पण आता अचलपूरच्या म्हणजे अचलपूर नगरपालिकेच्या अग्निशामन दलात नवीन काही ह्या गाड्या एकदम सॉलिड काय राजो निरा, ह्या गाड्या पाहिल्याबरोबर असं वाटलं ह्या रस्त्याने येताना अरे बापरे, ते अमेरिकेतल्या पोलिसासारखे दिसल्या गाड्या, एकदम चमचम चमचम चमकतात. आता तिकडे मी पाहतो जसं अमेरिकेचा प्रेसिडेंट जेव्हा एखाद्या दौऱ्यावर निघते त्या टाइमले ज्या पद्धतीनं अशा गाड्या चालतात, हे पाहे एक दोन तीन चार गाड्या आहेत आणि पाठीमागं एक छोटीशी गाडी आहे. म्हणजे शहरात कोणत्याही प्रकारच्या एका म्हणजे बारक्यात बारक्या एरियात जर आग लागली तर ते आग विझवायसाठीचा हा पुरेपूर प्रयत्न आता नगर परिषद अचलपूरच्या माध्यमातून होणार आहे. आग जर एकदा लागली ना, यावर्षी दोन मोठ्या मोठ्या आगा पाहिल्या, लय लाखो रुपयाचं नुकसान झालं. तर माझ्यासोबत या संपूर्ण या ज्या गाड्या आहेत याची माहिती द्यासाठी अग्निशामन अधिकारी जोगदंड सर आहेत. जोगदंड सर, मला जशा गाड्या दिसल्या ना, मला असं वाटलं की या अमेरिकेतल्या सारख्या आहे का. या अचलपूरला आणण्याचं कारण काय आणि याची खासियत काय ते सांगा.
अं, या गाड्या महाराष्ट्र शासनाकडून Director of Maharashtra Fire Service यांच्याकडून देण्यात आलेल्या आहेत. हे फर्स्ट रिस्पॉन्डर व्हेकल आहेत. या याचा उपयोग असा आहे की ज्या ठिकाणी मोठ्या गाड्या पोहोचू शकत नाहीत गल्ली बोळामध्ये, त्या ठिकाणी या बुलेटच्या माध्यमातून आम्ही मध्ये जाऊन आगीवर आम्ही हे करू, नियंत्रण घेऊ शकतो.
बरं, मला एक सांगा राजू, आग जर आपण पाहिलं ना यावर्षी दोन्ही आगीला आपण दोघं सांगत होतो, तुम्ही इकून आणि मी इकून, तुम्ही तर कामात होते, पण मी माती तमदात होतो. पण राजे याचा जीव तर भल्ला उलचाक दिसते आणि ह्या कोणत्या प्रकारच्या आग नियंत्रित आणतील?
या अशा ठिकाणच्या आगी आहेत की का खूप खूप वेळेस असं होतं की मध्यवस्तीमध्ये किंवा घरामध्ये एखादी आग असते, त्या त्या ठिकाणी फायरची गाडी किंवा सामग्री पोहोचू शकत नाही. ही बुलेट तिथे जाईल. आणि त्या व्यतिरिक्त याच्यामध्ये जे सिलेंडर आहे ते वॉटर मिस्ट टेक्नॉलॉजी आहे फोमची, ती आम्ही बॉडी हार्नेस आहे, बॉडीवर आम्ही हे घेऊ, माउंट करू आणि त्या पद्धतीने आग विझवू.
बरं, तुम्ही आता मला या बुलेटची खासियत सांगितली. एक पाठीमागं एक तुमची अं, त्याला आता तुमच्या भाषेत कॅप्सूलच म्हणत असतील, कॅप्सूल कायची पिस्तूल आहे तर, तर या हिचं काय काय खासियत आहे थोडंसं सांगा बरं मला, हिची काय काय खासियत आहे या कॅप्सूलची?
एक क्विक रिस्पॉन्स व्हेकल आहे.
हा.
अं, याची खासियत अशी आहे की ही वॉटर मिस्ट टेक्नॉलॉजी आहे. ज्या ठिकाणी जर आगीचा अ, अ, छोटी गल्ली बोळ असेल त्या ठिकाणी कमी पाण्यामध्ये आग विझवणारी ही गाडीची क्षमता आहे. ही गाडीची क्षमता पाचशे लिटरची असून ही पाचशे लिटरची क्षमतेची गाडी कमीत कमी दोन हजार लिटर अ, चं काम करू शकते.
हा.
आणि त्या व्यतिरिक्त ही गाडी रेस्क्यू व्हेकल म्हणून पण आहे. या गाडीमध्ये थ्री पॉईंट फाय के व्ही जनरेटर आहे. ही गाडी स्वतःच एक विद्युत निर्मिती करेल. ज्या ठिकाणी जसं अ, एखादं झाड कोलॅप्स झालं असेल किंवा एखादा काय रेस्क्यू ऑपरेशन असेल त्या ठिकाणी गाडी उपयोगात आहे गाडी.
हे जे गाडी आहे हे क्विक रिस्पॉन्स आहे. एखाद्या वेळेस एखाद्या ठिकाणी झाड पडते, झाडं तोडायला लोकच सापडत नाही, त्या ठिकाणी लाईन कुठून आणणार? तर या या गाडीची साहेबांनी सांगितलं की याच्यात स्वतः इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस करते. याशिवाय या गाडीची खासियत अशी आहे की यावर्षी मी ज्या परतवाडा शहरातल्या दोन मोठ्या घटना पाहिल्या, त्यात या गाडीची लय महत्वपूर्ण लय महत्वपूर्ण या गाडीने भूमिका पार पाडली आहे. आणि विचार जर केला तर हे सांगतो तुम्हाला मी, पुऱ्या विदर्भात एकमेव गाडी आपल्या अचलपूर नगर परिषदला आली आहे. आणि याशिवाय या गाडीची एका खासियत साहेबांना तर भरपूरही सांगितलं, पण मी तुम्हाला क्लोज दाखवतो. याच्यात फर्स्ट ॲड आहे एखाद्या, अरे बा मागच्या वेळेस आता त्या बंगच्या इथं त्या सोनोग्राफी सेंटरला आग लागली होती, राजीव जोगदंड साहेबांचा खय खय हात जायला होता ना पाहिला ना. याशिवाय हे दोन सिलेंडर आहेत, म्हणजे फर्स्ट ॲड जर काही झालं तर त्यासाठी एक रिॲक्शन करते, म्हणजे कामाचं पडते. याशिवाय सिलेंडर आहेत, हे सिलेंडर हे सर्व कार्यकर्ते ज्या ठिकाणी कोणती गाडी जाणार नाही त्या ठिकाणी ह्या ज्या गाड्या आहेत ह्या पोचतील आणि त्या ठिकाणची आग नियंत्रण आणतील. आणि हा ताफा आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नगर परिषद अचलपूरच्या अग्निशमन दलात दाखल झाला आहे. मी तर भगवंताला विनंती करतो की या गाड्याचं आयुष्यातही काम पडू नये किंवा कोणाच्याच अग्निशमन दलाच्या कोणत्याच गाडीचं काम पडू नये, कारण एखाद्या माणसाची इस्टेट कमवायसाठी आयुष्य जाते पण ते जयासाठी जास्त टाइम जात नाही. म्हणून या माध्यमातून येणाऱ्या कालखंडात अचलपूर परतवाड्यात जर कोणती मोठी घटना आली किंवा आजूबाजून जर झाली तर अग्निशमन दल अचलपूर तत्पर. आणि राजो सहा वाजता फोन लावला तर जागीच असतात लोक म्हटलं हे.
ते स्टॉप कर, इले प्ले करतो.